स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय इतिहास, पाठ आठवा, आदर्श राज्यकर्ता. प्रश्न पहिला, पाठात शोधून लिहा. एक. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग कोणते होते? उत्तर एक. अफजल खान भेटीचा प्रसंग. दोन. पन्हाळ्याचा प्रसंग. तीन. शाहिस्ता खानावरील छापा. चार. आग्र्याहून औरंगजेबाच्या तावडीतून स्वतःची करून घेतलेली सुटका. दोन. शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी जोखीम पत्करणारे कोण? उत्तर शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर यांनी मोठी जोखीम पत्करली. तीन. रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी कोणती ताकीद दिली? उत्तर रोहिड खोऱ्याच्या देशमुखास रयतेसंबंधी आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकद दिली. त्यांनी त्या देशमुखास गावोगावी हिंडून घाटाखाली जेथे सुरक्षित जागा असेल तेथे लोकांना नेण्यास सांगितले. या कार्यास एका घडीचा दिरंगा न करणे असे त्यास बजावले. जर रयतेची अशी काळजी घेतली नाही तर मुघल सैन्य येईल, लोकांना कैद करेल आणि त्यांचे पाप तुमच्या माथी बसेल असे सांगितले. चार. शिवाजी महाराजांची कोणती प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील? उत्तर शिवाजी महाराजांनी केलेले आदर्श कार्य आणि स्वराज्याचे सुराज्य केलेले रूपांतर याची प्रेरणा भावी पिढ्यांना सतत आदर्श राहील. प्रश्न दुसरा, लिहिते व्हा. एक. रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी सैनिकांना कोणती ताकीद दिली? उत्तर एक. शेतकऱ्यांच्या शेतातील भाजी देखील जबरदस्तीने घेता कामा नये. दोन. सैनिकांच्या युद्ध हालचाली पेरणीच्या आड येता कामा नयेत. तीन. शेतातील उभे पिके कापू नयेत. शेतकऱ्यांचे घरे लुटू नयेत.
दोन. शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते हे कोणत्या बाबीवरून दिसून येते? उत्तर एक. मोहिमेवर असताना मशिदींना धक्का लावू नये. दोन. कुराणाची प्रत हाती पडल्यास ती सन्मानाने मुसलमान व्यक्तींच्या ताब्यात द्यावी. तीन. जिंकून घेतलेल्या प्रदेशातील धर्मस्थळांना मिळणाऱ्या सोयी सवलती त्यांनी पुढेही चालू ठेवल्या. चार. महाराजांनी आपल्या लष्करात अनेक मुसलमानांना सहभागी करून घेतले होते. तीन. शिवाजी महाराजांचे लष्कर विषयक धोरण स्पष्ट करा. उत्तर एक. शिवरायांनी सैनिकांना जहागिरी देण्याची पद्धत बंद करून वेतन रोख रकमेत व वेळेच्या वेळी देण्याची व्यवस्था केली. दोन. मोहिमेत पराक्रम गाजवणाऱ्या सैनिकांचा मानसन्मान केला. तीन. लढाईत मृत्यू पावणाऱ्या सैनिकांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाची आणि जखमी सैनिकांची काळजी घेतली. चार. शत्रूच्या कैदी सैनिकांना चांगली वागणूक दिली. प्रश्न तिसरा, एका शब्दात लिहा. उत्तर एक. स्वराज्याच्या आरमारातील महत्त्वाचा अधिकारी. उत्तर दौलत खान. दोन. शिवाजी महाराजांवर काव्यरचना तमिळ कवी. उत्तर सुब्रमण्यम भारती. तीन. बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करणारा. उत्तर छत्रसाल. चार. पोवाड्याद्वारे शिवाजी महाराजांची महती सांगणारे. उत्तर महात्मा ज्योतिराव फुले. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओ.